आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
नांदगावला जागर लोकशाहीचा, गौरव संविधानाचा. संविधान सन्मान मेळावा सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. पाहुयात काय आहे बातमी. त्याआधी आपल्या IBN समाचार लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकच्या नांदगावमध्ये जागर लोकशाहीचा, गौरव संविधानाचा, संविधान सन्मान मेळावा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी संविधान चौक येथील भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना असलेल्या कोनाशिला स्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मान्यवरांचे ढोलताशांच्या गजरात स्वागत करण्यासाठी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चोपडे यांच्यासह बहुजन समाज बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे व नाशिकचे माजी महापौर अशोक दिवे यांच्या हस्ते सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं व पत्रकार बांधवांना सन्मानानं गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बहुजन समाज बांधवांना सामाजिक न्यायमंत्री हंडोरे यांनी संविधानाचं महत्त्व पटवून सांगितलं व चोपडे यांना सर्व धर्म समभाव या पद्धतीनं सर्वांना एकत्रित करून आपलं कार्य कायमस्वरूपी चालू ठेवावे असे मार्गदर्शन केले व भारताचं संविधान हा दीपस्तंभ हजारो वर्ष ऊर्जा आणि सर्व भारतीयांना देत राहो असे जनतेला सांगितले. यावेळी शहरातील महिला वर्ग, बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. IBN समाचारासाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव, नाशिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.